नमस्कार, thane लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक तलावपाळी येथे एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण पाहू शकतो thane लोकसभेचे लोकप्रिय खासदार Naresh Mhaske हे देखील आता तलावपाळी येथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातूनही ठाणेकरांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या जातात. सोबतच आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेल्या ठाणेकरांची भेट घेण्यासाठी thane लोकसभेचे खासदार Naresh Mhaske हे या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. अगदी दीड दिवस भक्तिभावाने समस्त ठाणेकरांनी आपल्या लाडक्या बाप्पाची सेवा केली आणि आता आपल्या लाडक्या बाप्पाची सेवा केल्यानंतर, मनोभावे सेवा केल्यानंतर बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणेकर हे तलावपाळी येथे एकत्र आलेले पाहायला मिळतात आणि हा संपूर्ण भावनिक क्षण ठाणेकरांसाठी असणार आहे, गणेश भक्तांसाठी असणार आहे. आणि आपण बघू शकतो सुंदर अशी व्यवस्था ही thane महानगरपालिकेच्या माध्यमातून तलावपाळी येथे करण्यात आलेली आहे. स्वयंसेवक आपण बघू शकतो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून येथे येणाऱ्या गणेश भक्तांकडून मूर्ती स्वीकारून आपण बघू शकतो या स्वयंसेवक यांच्याच माध्यमातून या ठिकाणी गणरायांच्या मूर्तीचं विसर्जन जे आहे ते कृत्रिम तलावामध्ये करण्यात येते. आणि येथे आपण पाहू शकतो thane लोकसभेचे लोकप्रिय खासदार Naresh Mhaske सर हे देखील आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनही संपूर्ण या परिस्थितीचा आढावा घेण्यात येतोय. आणि thane महानगरपालिकेच्या माध्यमातून कृत्रिम तलावाची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि हा संपूर्ण भावनिक क्षण जो आहे तो तमाम ठाणेकरांसाठी, गणेश भक्तांसाठी म्हणावा लागेल. अगदी 2 दिवस भक्तिभावाने गणरायाची सेवा केल्यानंतर, आराधना केल्यानंतर आता आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणेकर तलावपाळी म्हणजेच मासुंदा तलाव येथे एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि या दरम्यान आपण बघू शकतो thane लोकसभेचे लोकप्रिय खासदार Naresh Mhaske सर हे देखील आपल्याला येथे आलेले पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातूनही संपूर्ण या परिस्थितीचा आढावा घेतला जातोय आणि सुंदर असं व्यवस्थापन जे आहे ते thane महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, जेणेकरून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून येथे येणाऱ्या भाविकांसाठी, ठाणेकरांसाठी आपण बघू शकतो कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि स्वयंसेवकांच्या माध्यमातूनच या ठिकाणी मूर्ती विसर्जनाची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. खरं तर दरवर्षी Naresh Mhaske यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला जातो आणि आताही आपण बघू शकतो एवढे व्यस्त असताना देखील ते आता मासुंदा तलाव म्हणजेच तलावपाळी येथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिस्थितीचा आढावा तलावपाळी येथे घेण्यात येतोय आणि हा संपूर्ण गणेश भक्तांसाठी भावनिक क्षण असणार आहे. अगदी 2 दिवस गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर आता आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी गणेश भक्त मोठ्या प्रमाणात तलावपाळी येथे एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा thane लोकसभेचे खासदार Naresh Mhaske यांच्या माध्यमातून घेतला जातोय आणि आपण बघू शकतो thane महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी स्वयंसेवकही तैनात करण्यात आलेले आहे. त्यांच्या माध्यमातून या तलावपाळीच्या परिसरामध्ये मूर्ती विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि अगदी तलावपाळी आपण बघू शकतो या परिसरामध्ये या कृत्रिम तलावामध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जातंय आणि thane लोकसभेचे लोकप्रिय खासदार Naresh Mhaske सर हे इथे आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला जातोय. आपण बघू शकतो दरवर्षी Naresh Mhaske यांच्या माध्यमातून स्वयंसेवक तैनात केले जातात आणि thane महानगरपालिका आपण बघू शकतो यांच्या माध्यमातूनही ठाणेकरांची सेवा म्हणून या ठिकाणी स्वयंसेवक तैनात करण्यात आलेले आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे स्वयंसेवकच या ठिकाणी गणेश मूर्तीचं विसर्जन करत असतात आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा thane लोकसभेचे लोकप्रिय खासदार Naresh Mhaske घेताना आपल्याला पाहायला मिळतात आणि सुंदर सुंदर गणरायांच्या मूर्त्या आपल्याला विसर्जनासाठी आलेल्या पाहायला मिळतात. अगदी 1.5 दिवस गणरायाची मनोभावाने सेवा केल्यानंतर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणेकर गणेश भक्त.
सर्व गणेश भक्तांना नम्र निवेदन, आपली पवित्र गणेश मूर्ती कार्यकर्त्यांच्या हाती देण्यापूर्वी मूर्तीला अर्पण केलं जातं.
आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना फोटो टिपताना हे सगळे ठाणेकर आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर भावनिक क्षण आहे. 2 दिवस मनोभावे गणरायाची सेवा केली आणि या 2 दिवसांच्या कालावधीनंतर
त्याचप्रमाणे निर्माल्य कलशातच अर्पण करायचं.
सर्व गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना आपल्याला पाहायला मिळतात.
ज्या स्थानी श्री गणेश
खरं तर वर्षभर गणेश भक्त
ते आरती स्थान
गणेश उत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात. अगदी लहान लहान चिमुकल्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी हा दिवस जो आहे तो महत्त्वाचा असतो आणि 1.5 दिवस बाप्पाची आराधना केल्यानंतर, अगदी मनोभावे सेवा केल्यानंतर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी गणेश भक्त ठाण्याच्या तलावपाळे येथे एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
देखील आपण काळजी घ्यायची आहे. ठाणे महानगरपालिका
त्यांच्या माध्यमातून बाप्पाला निरोप दिला जातो आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा thane लोकसभेचे लोकप्रिय खासदार Naresh Mhaske हे घेताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
त्यांचं thane महानगरपालिकेतर्फे हार्दिक.
आपल्या लाडक्या बाप्पाचा शेवटचा फोटो टिपण्यासाठी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि हा समस्त ठाणेकरांसाठी, गणेश भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक क्षण म्हणावा लागेल आणि ही सुंदर अशी व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा thane लोकसभेचे लोकप्रिय खासदार Naresh Mhaske घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ठाणेकरांसाठी भावनिक क्षण आहे. आपण बघू शकतो आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना समस्त ठाणेकर आपल्याला पाहायला मिळतात. मन भरून, डोळे भरून आपल्या बाप्पाला पाहताना ठाणेकर आपल्याला पाहायला मिळतात आणि सुंदर असं व्यवस्थापन आपण पाहू शकतो. thane महानगरपालिका असतील, thane लोकसभेचे लोकप्रिय खासदार Naresh Mhaske असेल यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
साहेब, नगरसेवक होतात, महापौर होतात, आता खासदार आहात, पण इथली व्यवस्था आजही तुम्ही बघायला येतात पर्सनली, कसा अनुभव आहे, काय सांगा?
हे बघा, गणरायाचं विसर्जन जे असतं 1.5 दिवसाचं, गेले कित्येक वर्ष महापालिकेने मार्फत कृत्रिम तलाव या ठिकाणी बनवून हे गणरायाचं विसर्जन सुलभ पद्धतीने व्हावं याकरता आम्ही नगरसेवक असल्यापासून या सर्व व्यवस्थेवरती आम्ही देखरेख ठेवायचो, व्यवस्था करून घ्यायचो.